काँग्रेसचे माधव चर्जन नगराध्यक्षपदी विजयी. भाजपच्या शून्य सर्वेक्षणाला श्रीकांत येनूरकरांचे बाराशे मतांनी सडेतोड उत्तर. नगरपरिषद निवडणुकीच्या निकालाने स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार माधव चर्जन यांनी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवत आपली सत्ता प्रस्थापित केली. मात्र या विजयापेक्षाही भारतीय जनता पक्षाचे वीस वर्षांपासूनचे एकनिष्ठ कार्यकर्ते श्रीकांत येनूरकर यांनी अपक्ष म्हणून दिलेल्या झुंजीची सध्या सर्वत्र चर्चा रंगली आहे. कोणत्याही पक्षाचे पाठबळ नसताना त्यांनी स्वबळावर बाराशे मते मिळवून प्रस्थापित राजकीय समीकरणांची दाणादाण उडवली असून सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाने केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणामध्ये श्रीकांत येनूरकर यांची जनमानसातील ताकद शून्य असल्याचे दाखवण्यात आले होते. याच सर्वेक्षणाचा चुकीचा आधार घेत पक्षश्रेष्ठींनी एका निष्ठावान कार्यकर्त्याला उमेदवारी नाकारून डावलले होते. मात्र प्रत्यक्ष निकालाने या सर्वेक्षणाचा फोलपणा उघड केला आहे. कोणत्याही वरिष्ठ नेत्याची सभा किंवा मोठ्या प्रचाराविना येनूरकर यांनी बाराशे मते खेचून आणल्यामुळे जर सर्वेक्षणात ताकद शून्य होती तर ही बाराशे मते आली कुठून, असा सडेतोड सवाल आता राजकीय वर्तुळात आणि जनतेमधून उपस्थित केला जात आहे. दोन दशकांपासून भाजपचा झेंडा खांद्यावर घेणाऱ्या येनूरकर यांना पक्षाने डावलल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी मिळवलेली ही मते त्यांच्या दांडग्या जनसंपर्काची पावती मानली जात आहे. ही मते केवळ आकडा नसून ती भाजपसाठी धोक्याची घंटा असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे की जर भारतीय जनता पक्षाने येनूरकर यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना उमेदवारी दिली असती तर विजयाचे मताधिक्य दोन ते अडीच हजारांच्या पुढे केले असते. येनूरकर यांच्या बंडखोरीमुळे भाजपच्या हक्काच्या मतांचे मोठ्या प्रमाणावर विभाजन झाले आणि त्याचा थेट फटका पक्षाला बसला. केवळ कागदी सर्वेक्षणावर विसंबून राहणाऱ्या नेत्यांना जनतेने या निकालातून आरसा दाखवला असून भविष्यात स्थानिक पातळीवर नवीन राजकीय फेरबदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.